नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे KrushiPradhan टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया आजचं बातमीपत्र. सामाजिक बांधिलकी जपत अनेक समाजवेडे कार्य करत असतात. याचेच भान राखत अर्जुनराव वानखडे यांनी यावर्षीची दिवाळी पारधी बेड्यावर साजरी केली. पाहूया सविस्तर वृत्त. प्रत्येकाला वाटते की आपली दिवाळी ही आनंदाने साजरी व्हावी, पण आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे कित्येक परिवार आपली दिवाळी साजरी करू शकत नाही. याचाच विचार करत डोणगाव येथील ग्रामपंचायत सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते अर्जुनराव वानखडे यांनी शेलगाव देशमुख येथील पारधी बेड्यावर पारधी समाजासोबत दिवाळी साजरी केली. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्तेही उपस्थित होते.
गोरगरिबाची दिवाळी नेहमी करता अंधारातच जाते. यावेळेस सर्व निसर्गाने चांगली साथ दिली आणि सगळं वातावरण चांगलं आहे, त्यामुळं आपण या गोरगरिबासोबत दिवाळी साजरी करीत आहोत आणि त्यांच्या आनंदात आपला आनंद आहे अशी मनात कल्पना आली आणि म्हणून आपण इथे ही दिवाळी साजरी करत आहोत.
सर आपण
अर्जुनराव वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य डोणगाव यांनी खरंच म्हणजे गोरगरिबा संघाची दिवाळी साजरी करतायत असं म्हटलं जाते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा देव ते तिची जाणावा. गोरगरिबाचं कष्ट दुःख दूर करणे हीच खरी जनसेवा आहे, याचं व्रत त्यांनी घेतलेलं दिसते. आणि खरंच त्यांचा हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य आहे की आपल्या आप्तस्वकीय संघात कोणी दिवाळी साजरी करेल, पण गोरगरिबा संघ त्याचे सुखदुःख आपलं मानणारा खरंच अर्जुनराव वानखेडे एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही.
Devidas Khanpate, bureau report, Krushipradhan TV, Mehkar. Lonar कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत उपबाजार आवार बीबी येथे सर्वच कारभार अस्ताव्यस्त, व्यापारी करतायत आपलीच मनमानी. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत बीबी येथील उपबाजार समितीच्या आवारात सभापती, उपसभापती व संचालक मंडळाने भेट दिली असता व्यापारी शेतकऱ्यांचा सोयाबीन माल कमी भावाने खरेदी करत असल्याचे आढळून आले. तसेच बाजार समितीच्या आवाराबाहेर माल खरेदी होत असल्यामुळे माल खरेदी करण्यात येत असल्यामुळे बाजार समितीला सेसच्या रूपात येणारे उत्पन्न बुडत आहे. याची दखल घेऊन व्यापाऱ्यांविरुद्ध कारवाई करणार असल्याचे त्यांनी सांगितले. परंतु दिवाळीनिमित्त बाजार समिती बंद असल्यामुळे शेतकरी आपला माल कुठे विकणार व दिवाळी कशी साजरी करणार असा प्रश्न मात्र कायम आहे.
बीबी बाजार समिती उपबाजार समिती लोणारचा एक भाग आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या प्रमाणामध्ये मालाची आवक होत असेल, ज्या प्रमाणामध्ये आम्हाला शेष मिळत असेल, त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला देखील सुविधा पुरवल्या जातात. व्यापाऱ्यांनी देखील त्यांनी ज्या मागण्या केल्या असतील त्या मागण्याप्रमाणे आम्ही त्यांना सुविधा देतो आणि त्या पद्धतीने या ठिकाणचा कारभार वैयक्तिक चालू असतो.
आज सर्व महाराष्ट्रभर दीपावलीच्या सुट्या असतात आणि त्यामध्ये बाजार बंद असतात. परंतु शेतकऱ्याजवळ आज तर एकदम पीक भरपूर झाले, उत्पन्न भरपूर आहे, त्याच्याकडे जागा ठेवायला नाही, त्याच्यामुळं किंवा आर्थिक अडचणी आहे, त्याच्यामुळे ते शेतकरी विकायला येत आहे.
बिगर लायसनच्या खरेदी करतात. उद्या जर शेतकऱ्याचा काही अपार्य कारणामुळे काही घोटाळा झाला तर त्याला मार्केट कमिटीला दोषी धरण्यात येऊ नये म्हणून आम्ही ही कारवाई करतो.
आम्ही इथे 50 क्विंटल माल आणला. आमची दीपावली अंधारात जाण्याची शक्यता आहे. या मार्केट यांनी बंद ठेवलं आहे आणि बंद ठेवल्यामुळे शेतकऱ्याला नितांत पैशाची गरज आहे. आम्हाला मजुराचेही पैसे द्यावे लागतात, त्यामुळं त्यांनी आम्हाला अडचणीत आणलं.
आणि मला पैशाची अत्यंत गरज आहे आणि यांना मार्केट बंद केलेलं आहे आणि मी प्रायव्हेटमध्ये माल देत आहे इथे, हा पण यांनी बंद केलेला आहे.
Devanand Sanap, bureau report, Krushipradhan TV, Lonar. Buldhana जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील धामणगाव बडे येथे आठवडी बाजारात असलेल्या किराणा दुकानाला लागली आग. हजारोंचे नुकसान, थोडक्यात टळली जीवितहानी. धामणगाव बडे येथे वर्दळीच्या आठवडी बाजारात किराणा व गरम मसाल्याच्या दुकानाला आग लागली. सदर आग लागल्याचे लक्षात येताच गावकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप कळू शकले नाही. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला असून आगीत झालेल्या नुकसानामुळे उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न दुकानदाराला भेडसावत आहे.
किराणा आणि गरम मसाल्याची दुकान होती, परंतु 1:30 1 वाजता माझ्या दुकानामध्ये आग लागली होती. म्हणून माझ्या शेजारील दुकानदारांनी मला कळवला. मग त्या मी लवकर धावून पळत गेलो. मग पाहिला तर सर्व आग जळून दुकान जळत होती. आम्ही ना पाणी टाकून विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व माल जो तो खाक झालेला होता. मग घटनाची माहिती आम्ही शेख अफसर उपसरपंच यांना दिली. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, माळी साहेबांसोबत त्याचा पंचनामा केला आणि महा 25 ते 30 हजार रुपयाचा मालाचं नुकसान झाला. सर्व उदरनिर्वाह माझ्या दुकानावर होता. आता काही ना काही मला मदतची अपेक्षा आहे.
शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. Rashid Patel, bureau report, Krushipradhan TV, Motala. Buldhana जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील शेतकऱ्यांनी शेतीला होत असलेल्या अनियमित वीज पुरवठ्याच्या विरोधात छेडले आंदोलन. नागपूर पुणे महामार्गावर केला चक्काजाम. तालुक्यातील अनेक गावांमध्ये विद्युत पुरवठा होत नसल्याने शेतकऱ्यांच्या शेतात पाणी असूनही पिके कोमेजली आहेत. पिकांना पाणी देण्यासाठी विद्युत पुरवठा होणे गरजेचे असताना व त्याकरिता वारंवार महावितरणकडे तक्रार देऊनही त्याची दखल घेतल्या गेली नाही. याच्याच निषेधार्थ गावकऱ्यांनी महावितरण कंपनीच्या 33 kV substation विरुद्ध नागपूर पुणे महामार्ग 3 तास रोखून धरला.
शेतकऱ्याची समस्या अशी आहे की लाईनच एक 8-10 दिवसापासून लाईन नाही आली. आली तर एक घंटा अर्धा घंटा, त्याच्यातून 5 मिनिटं येते, अर्धा घंटा जाती.
आणि एका डीपीवर फ्यूज राहत नाही. आणि एक दिवाळीच्या सणासुदीत रात्रीचे लोक कधीतरी आली तर शेतात जाते आणि इकडं पावसामुळे जाळवण असं झालं पळाट्यात तरी मरते शेतकरी जाऊन सनी, त्याच्या जीवाची पर्वा नाही, पण तरी जाऊन राहत नाही.
यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीही करण्यात आली. या आंदोलनात सर्व राजकीय पक्षाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gajanan Kaluse, bureau report, Krushipradhan TV, Buldhana. घेऊया एक छोटीशी विश्रांती, कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त कृषीप्रधान टीव्ही.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे शेतकऱ्यांचा राजा बळीराजा स्मृतिदिनानिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. मराठा सेवा संघ आर्वी तालुक्याच्या वतीने 1 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांचा राजा बळीराजा स्मृतिदिनानिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला श्रोत्यांचे प्रमुख वक्ते म्हणून बाळासाहेब गावंडे यांनी संबोधित केले. यावेळी साप्ताहिक बळी संदेशचे संपादक प्राचार्य डॉक्टर हरिभाऊजी वेरुळकर, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अनिलजी गोहाड व पुरोगामी संघटनेचे असंख्य बांधव तथा भगिनी व मराठा सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. Dheeraj Manmode, bureau report, Krushipradhan TV, Arvi. Buldhana जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील खडेगाव येथे सामाजिक प्रबोधन मंचाच्या वतीने वृद्ध व गरीब महिलांना भेटवस्तू व मिठाई वाटप करून भाऊबीज साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेच्या वतीने 200 वृद्ध महिलांना भेटवस्तू व मिठाईचे वाटप करण्यात आले. गेल्या 5 वर्षापासून ही संस्था हा उपक्रम राबवत आहे. वृद्ध व विधवा महिलांसोबत भाऊबीज साजरी केल्याचा आनंद वेगळाच असतो, असे संस्थेच्या कार्यकर्त्यांनी बोलून दाखवले. कृषीप्रधान टीव्हीच्या माध्यमातून हा उपक्रम सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा आणि असे हजार हात मदतीसाठी समोर यावेत, यावेळी अशी भावना आस्था सामाजिक प्रबोधन मंच खडेगावच्या वतीने व्यक्त करण्यात आली.
आपला दिवाळीचा सण आहे. आपल्या नातूंना आपली बोळवण केली, साडी पातळ देऊन आपल्या हातात देऊन आपले सत्कार केलेले आहे. आपल्याला पुन्हा फराळाचं दोन दोन दिवसाचं दिलेलं आहे, त्याचे मी आभार मानते. आणि अशीच परंपरा आमच्या खळे गावात चालू आणि असेच आमचे नातू सुखाचे राहो आणि मी त्याला असाच कोटान कोटी त्यांना आशीर्वाद देऊ.
आस्था सामाजिक प्रबोधन मंच खळेगाव याद्वारे समाजातील उपेक्षित घटकांपर्यंत ज्या गोष्टी पोहोचत नाहीत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न हा प्रबोधन मंच करतो. आणि आतापर्यंत या प्रबोधन मंचाने आरोग्य शिबिर, वृक्षारोपण आणि वेगवेगळ्या ब्लँकेट वाटप असे वेगवेगळे कार्यक्रम, वाचनालय असे वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत आणि यापुढे हा सामाजिक प्रबोधन मंच हे कार्यक्रम घेत राहील.
अनेक असे विद्वान लोक आहेत, त्यांनी हा उपक्रम गावोगावात राबवावा आणि तळागाळातील उपेक्षित घटकांना त्यांनी त्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हावं ही भावना आम्ही बाळगतो. धन्यवाद.
Devanand Sanap, bureau report, Krushipradhan TV, Lonar. Wardha जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शिरसोली गावात रूढी परंपरेनुसार वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 48वा पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी 48वा पुण्यतिथी महोत्सव गावातील ग्रामस्वच्छता, भजन कीर्तन व इतर नियमित नियोजित कार्यक्रम पार पाडण्यात आले. स्वर्गीय सरदार गोपाळराव वाघ व स्वातंत्र्य संग्राम सैनिक गुलाबराव वाघ यांच्या आशीर्वादाने आनंदात व टाळांच्या गजरात धुंद व आनंदमय उत्साह सर्व सिरसोली नागरिकांच्या सहकार्यातून साजरा करण्यात आला. Dheeraj Manmode, bureau report, Krushipradhan TV, Ashti. Buldhana जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील टिटवी या गावी मुंगसाजी पाणी वापर संस्थेद्वारे शेतकऱ्यांसाठी तलावातून कालव्यात पाणी सोडण्यात आले. या पाण्यामुळे 150 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हरभरा, गहू, तूर आदी पिकांना फायदा होणार आहे. सध्या तलावामध्ये जवळपास 80% पाण्याचा साठा असल्यामुळे रब्बी हंगामाकरिता वेगवेगळ्या कालव्यात पाणी सोडण्यात येईल, असे संस्थेचे अध्यक्ष भगवान कोकाटे यांनी बोलून दाखविले.
संस्थेद्वारे जवळपास 150 हेक्टर, कमीत कमी 150 हेक्टर पाणी टिटवी येथील आदिवासी व इतर सर्व कास्तकारांना मिळणार आहे. ते पाणी गहू, हरभरा, सोया, आपली तूर इत्यादी पिकांना देण्यात येत आहे आणि याचा फायदा या कास्तकारांनी घेण्यात यावा असं मी या कास्तकारांना.
यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devanand Sanap, bureau report, Krushipradhan TV, Lonar. आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा आमची वेबसाईट www.krushipradhan.tv आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.